नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मुंबई चालकचा पेपर झालेला आहे. बघा, हा पेपर तुमच्या समोर आहे. या पेपरचं आपल्याला स्पष्टीकरण पाहायचं आहे. स्पष्टीकरण पाहताना आपण सुरुवातीला वाहन चालक चे जे काही प्रश्न आहेत, म्हणजेच वाहन चालक व वाहतुकीबाबतचे नियम याच्यावर जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचं आपण या ठिकाणी स्पष्टीकरण पाहणार आहोत. बघा, वाहन चालक व वाहतुकीबाबतचे नियम याच्यावर आपल्याला एकूण 17 प्रश्न विचारलेले आहेत. एकूण किती? 17 प्रश्न विचारलेले आहेत. या 17 प्रश्नापैकी फक्त 2 जे प्रश्न आहेत ते आपल्या पुस्तकातील विचारलेले नाहीत. फक्त 2 प्रश्न या ठिकाणी नाहीत आणि बाकी जे आहेत 15 प्रश्न या पुस्तकातून विचारलेले आलेले आहे. असे 15 प्रश्न या पुस्तकातून विचारलेले. ज्यांनी हे पुस्तक वाचले त्यांना 100% हे 15 तर बरोबरच आले, परंतु थोडासा अंदाज लावून ज्यांनी काही हे 2 पण प्रश्न सोडवले त्यांचे हे दोन्ही प्रश्न येऊ शकतात. जास्तीत जास्त एखादा प्रश्न ह्या दोनपैकी चुकू शकतो, बाकी प्रश्न 100% तुमचे बरोबर येणार आहेत. तर बघा, या प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला एकूण 17 प्रश्नांचं स्पष्टीकरण पाहायचं आहे. ते 17 प्रश्न आपले माझ्याकडे जो आहे पेपर हा संच डीचा पेपर आहे, आजच झालेला पेपर आहे हा 11/1/2025. तर याच्यामध्ये आपण वाहन चालकचे जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्याचं स्पष्टीकरण पाहणार आहोत. बघा, 61 पासून स्टार्ट होतंय, 61 पासून. तर बघा, इथं पहिला प्रश्न अतिशय सोपा विचारलेला आहे. भारतामध्ये BS मानके कोणत्या तारखेपासून सुरू झालेली आहेत? मी याच्यावर तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं होतं की BS मानकावर तुम्हाला 100% कोणतीही परीक्षा द्या, तुम्ही तिथं प्रश्न विचारणार. BS 1 विचारतील, 2 विचारतील, कोणता तरी विचारतील. बघा, BS 1, त्याच्यानंतर BS 2, त्याच्यानंतर BS 3, BS 4 आणि BS 6. BS 5 नाही, तुम्हाला तिथं फसवलं जाईल असंही देखील मी तुम्हाला त्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर BS 1 जे आहे ते 2000ला सुरू झालेलं आहे. BS 2 जे आहे ते 2005ला सुरू झालेलं आहे. त्याच्यानंतर BS 3 जे आहे ते 2010ला सुरू झालेलं आहे. BS 4 जे आहे ते 2017ला सुरू झालेले आहे आणि BS 6 जे आहे ते 2020ला सुरू झालेले आहे. मग एवढं आपल्याला फक्त लक्षात ठेवायचं होतं, BS मानकं कधी सुरू झालेली. तुम्हाला इथं जोड्या लावा म्हणून सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो असं मी सांगितलेलं होतं. तर आपला पहिलाच प्रश्न आहे, BS 6 हे मानक कधी सुरू झालं? म्हणजे प्रदूषण नियंत्रण करण्यासाठीची जी मानकं आहेत त्याच्यामध्ये हे BS प्रणाली आहे. याच्यामध्ये आपल्याला विचारलं BS 6 तर 1 एप्रिल 2020ला BS 6 हे सुरू झालेले. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला, विमा नसलेली वाहने मोटार वाहन कायदा 1988 मधील कोणत्या कलमांतर्गत शास्तीस पात्र ठरतात? म्हणजेच जर एखाद्या वाहनाचा विमा नसेल तर ते वाहन कोणत्या कलमानुसार दंडासाठी पात्र ठरेल असा आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. 185 हे तर तुम्हाला मी खूप वेळा सांगितलेले की 185 जे आहे, जर तुम्ही दारू पिऊन वाहन चालवलं, दारू पिऊन जर वाहन चालवलं तर 185 नुसार तुम्हाला दंड होऊ शकतो. त्यानंतर 196 जे आहे ते विमा नसलेलं जर तुम्ही वाहन चालवलं तर तुम्हाला 196 नुसार तुम्ही शिक्षेसाठी पात्र असाल. या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते 196 आहे. त्याच्यानंतर 192 जे आहे, जर तुम्ही नवीन वाहन घेतलं किंवा जुनं वाहन घेतलं आणि त्या वाहनाची नोंदणीच केली नाही, नोंदणी न करता तसंच वाहन चालवलं तर तुम्ही 192 नुसार शिक्षेस पात्र ठराल. येते लक्षात? त्यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 63, खालील चिन्ह काय दर्शवते? म्हणजे हे जे चिन्ह आहे या चिन्हाचा अर्थ काय आहे आपल्याला असा प्रश्न विचारला आहे. बघा आता हे चिन्ह आहे, याच्यामध्ये असा एक बाण दाखवलाय, अशी रेष दाखवली आणि असा एक बाण दाखवलेला आहे. येते लक्षात? तर बघा हा जो बाण आहे त्याला फुली मारलेली, म्हणजे तिकडं वाहन आपण घेऊन जाऊ शकत नाही, म्हणजे या दिशेला आपण वाहन चालवू शकत नाही. मग दुहेरी वाहतूक येईल का? अजिबात येणार नाही, हा येणार नाही ऑप्शन. एकेरी वाहतूक, एकेरी वाहतूक आहे, फक्त इकडंच जायचंय आपल्याला. येते लक्षामध्ये? फक्त एकाच साईडनं जायचंय, म्हणून या प्रश्नाचं जे उत्तर आहे एकेरी वाहतूक हे बरोबर आहे. प्रवेश प्रतिबंध नाही, एका साईडला आपल्याला चालू नाही काही. त्याच्यानंतर उजवीकडे वळण अजिबात नाही, म्हणजे ह्या प्रश्नाचे जे उत्तर आहे ते ब आहे, एकेरी वाहतूक. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक 64, पिवळी नंबर प्लेट काय दर्शवते? तुमच्या वाहनाची जर पिवळी नंबर प्लेट असेल तर ते परिवहन वाहन परिवहन प्रकारचं असतं, म्हणजेच परिवहन वाहने. आता परिवहनेतर वाहने म्हणजे परिवहन वाहन सोडून इतर वाहने, त्याच्यामुळे कन्फ्यूज व्हायचं नाही. तर तुमचं उत्तर हे लिहिलेलं पाहिजे तुम्ही, परिवहन वाहने. पुढचा प्रश्न आहे आपला 65 क्रमांकाचा, परिवहन संवर्गाचे लायसन मिळवण्याकरिता वयाची किमान किती, वयाची मर्यादा काय? तर बघा तुम्हाला जर परिवहन प्रकारातलं वाहन चालवायचं असेल त्याची वयाची मर्यादा आहे 20 वर्ष. किती वर्ष? 20 वर्ष. जर तुम्ही 16 ते 18 वर्ष, 16 ते 18 वर्ष वय जर असेल तर तुम्ही काही पात्रता म्हणजे काही परमिशन घेऊन तुम्ही शिकाऊ लायसन काढू शकता. काय करू शकता? शिकाऊ लायसन 16 ते 18 मध्ये तुम्ही काढू शकता शिकाऊ लायसन. त्याच्यानंतर जर तुम्हाला परिवहन प्रकारचं वाहन चालवायचं असेल तर तुमचं किमान वय 20 वर्ष पाहिजे. किती? 20, म्हणजे ब नंबर हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, समृद्धी महामार्गाची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? समृद्धी महामार्गाची किती किलोमीटर आहे? आता थोडंसं तुम्हाला मला माहिती आहे हे 701 आणि 801 ह्याच्यामध्ये कन्फ्युजन झालेलं असू शकतं, परंतु या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते 701 आहे. समृद्धी महामार्गाची लांबी किती आहे? 701 किलोमीटर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये चालक दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? हा प्रश्न मात्र आपल्या पुस्तकातला नाही. चालक दिन जो आहे तो तुम्हाला 67 नंबर, चालक दिन जो आहे तो 17 सप्टेंबरला सुरू झालेला आहे. 17 सप्टेंबर 2000 मला वाटतं 20ला सुरू झालेला आहे. तेव्हापासून चालक दिन हा भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये चालक दिन हा साजरा केला जातो. किती? 17 सप्टेंबर. त्यानंतर भारताचे परिवहन मंत्री कोण आहेत हे तर सर्वांनी बरोबर लिहिलेलं असेल अशी अपेक्षा करतो. ज्यांनी सिली मिस्टेक केली, पहिल्यांदाच लिहिलं असेल देवेंद्र फडणवीस वगैरे, तर त्यांचं उत्तर चुकलेले. या प्रश्नाचं उत्तर आहे नितीन गडकरी हे आपले परिवहन मंत्री आहेत. सगळ्यांनी बरोबर उत्तर लिहिलेलं असणार आहे. परंतु मित्रांनो, अशा प्रश्नावर तुमचा रिझल्ट नसतो. तुम्हाला जर रिझल्ट बरोबर आणायचा आहे तर हे असे कन्फ्यूज करणारे, समृद्धी महामार्गाची लांबी किती, चालक दिन कधी, म्हणजे असे जे कन्फ्युजन करणारे प्रश्न असतात किंवा BS प्रणाली, तर असे प्रश्न तुमचे बरोबर आले पाहिजे. तर अशा प्रश्नावरच तुमचा रिझल्ट असतो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला, MH 14 हा संकेतांक कोणत्या शहराचा आहे? MH 14, MH 14 जे आहे ते पिंपरी चिंचवड या शहराचा संकेतांक आहे. येते लक्षामध्ये. त्याच्यानंतर नागपूरमध्ये दोन आहेत बघा. पहिला आहे नागपूर ग्रामीण, नागपूर ग्रामीण आणि दुसरा आहे नागपूर शहर. काय? नागपूर शहर. तर नागपूर ग्रामीणचा जो आहे तो आहे 40, नागपूर ग्रामीण आहे 40 आणि नागपूर शहर आहे 31. त्याच्यानंतर सांगलीचा आहे MH 10 आणि जळगावचा आहे MH 19. बघा, तर तुम्हाला इथं विचारलं होतं काय MH 14, MH 14 हे पिंपरी चिंचवडचं आहे. मी मागच्या काही व्हिडिओ जे स्पष्टीकरण दिलेले त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलंय की जी मोठी मोठी शहरं आहेत त्या मोठ्या शहरांचा MH क्रमांक तुम्ही 100% लक्षात ठेवला पाहिजे. तुम्ही मुंबईला फॉर्म भरला म्हणजे मुंबईच्याच लक्षात ठेवला पाहिजे असं नाही, मुंबईच्या आसपासची जी काही शहरं आहेत त्याचा सुद्धा लक्षात ठेवला पाहिजे, किंवा तुम्ही जे तर फॉर्म भरलाय त्या विभागात जेवढे काही जिल्हे आहेत तिथला सुद्धा लक्षात ठेवला पाहिजे, असं मी मागे पण सांगितलं होतं. ज्यांनी पिंपरी चिंचवड लिहिलंय त्यांचं बरोबर आहे. बघा, प्रश्न क्रमांक 70 आहे, टायरमधील हवेचा दाब मोजण्याचे एकक कोणते? थोडंसं जर लॉजिक लावलं तर तुमचं बरोबर उत्तर येतंय. आता जूल वगैरे हे काय आपण विज्ञानमध्ये वाचतोय, त्याच्यामुळे इथं याचा काही संबंध आहे का नाही. त्याच्यानंतर सेल्सिअस वगैरे ते विज्ञानमध्ये, इकडे आणायचं नाही त्याला. <coughs> न्यूटन सुद्धा काय आहे विज्ञानमधलेच आहे. म्हणजे ही तीन एकक तुम्हाला विज्ञानमधले, तुम्ही कुठेही नसेल वाचलेलं तरी सुद्धा या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकला असतात. फक्त थोडंसं लॉजिक लावायचं असते, बाकी काही नाही. तर ह्याचं उत्तर आहे PSI किंवा बार या एककामध्ये हवेचा जो दाब आहे तो मोजला जातो. त्याच्यामध्ये तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं, तुम्हाला इथं PSI याचा फुल फॉर्म देखील विचारला जाऊ शकतो, फुल फॉर्म देखील विचारला जाऊ शकतो. त्यानं बऱ्याच विद्यार्थ्यांनी इथं चुकलात. तर PSI म्हणजे काय?
Pounds per square, pounds per square हे ह्याचा फुल फॉर्म आहे आणि PSI किंवा बार या एककामध्ये हवेचा दाब मोजला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, ITMS याचा फुल फॉर्म काय? ITMS थोडंसं लॉजिक लावा. आपण कशाची परीक्षा देतोय? police चालकची परीक्षा देतोय. तर police चालकची परीक्षा देत असताना तुम्ही लक्षात घ्या की आपल्याला काहीतरी आपल्याशी रिलेटेडच प्रश्न विचारला जाऊ शकतो, असं थोडंसं लॉजिक लावलं असतं तरी तुमचं उत्तर बरोबर आलं असतं. तर याच्यामध्ये बघा, Intelligent traffic management system, important traffic management system, intelligent transport management system, important transport management system. आता इथं बघा, इम्पॉर्टंट असं शक्यतो कुठं फुल फॉर्ममध्ये जास्तीत जास्त नसतं, जास्तीत जास्त नसतं म्हणतोय मी तुम्हाला. इथं बघा, त्याच्यामुळे इम्पॉर्टंट येणार नाही, हे दोन पर्याय इथं कट होऊ शकतात, थोडंसं तुम्ही जर लॉजिक लावलं असतं तर. त्याच्यानंतर इंटेलिजंट ट्रान्सपोर्ट मॅनेजमेंट सिस्टीम आणि इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम, आता दोन्हीचा जर विचार केला तर तुम्ही मला माहिती आहे तुम्ही 100% पर्याय क्रमांक 1 लिहाल, बरोबर आहे. तर आणि ह्याचं उत्तर सुद्धा एकच आहे, काय आहे? Intelligent traffic management system. आपल्या पुस्तकामध्ये याचा फुल फॉर्म देखील आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, वाहन चालकाने सीट बेल्टचा वापर न केल्यास मोटार वाहन कायदा 1988 नुसार कोणत्या गुन्ह्याकरिता किंवा कोणता दंड त्याला आकारला जाऊ शकतो? एखादा फोर व्हीलरवाला आहे, त्यानं जर सीट बेल्ट नाही वापरला तर त्याला 1000 रुपये दंड होऊ शकतो. किती? 1000 रुपये. तो 19 सप्टेंबर आपलं 2019चा जो सुधारित कायदा आहे त्या कायद्यानुसार त्याला 1000 रुपयाचा दंड होऊ शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक 73वा, भारतामध्ये आपत्कालीन सेवेतील वाहन वगळता, म्हणजे आपत्कालीन सेवेतील जे काही वाहन आहेत ते वगळून परिवहन संवर्गातील वाहनाची कमाल वेग मर्यादा विचारलेली. परिवहन संवर्गातील वाहनांची वेग मर्यादा या ठिकाणी विचारलेली. हा प्रश्न म्हणजे उत्तर निघू शकतं, परंतु ते आता उत्तर काय देतात किंवा कॅन्सल करतात ह्याचं नाही सांगू शकत, कारण परिवहन प्रकारातली जी वाहनं आहेत ती जड वाहनाची मर्यादा वेगळी, त्याच्यानंतर अवजड वाहनाची मर्यादा वेगळी, म्हणजे असे थोडे थोडे प्रकार आहेत. तर बघा, 100 एवढी स्पीड तर कधीच नसते, 100 स्पीडनं चालवल्यावर तो रोडवर राहायचाच नाही, 120न तर अजिबात नाही आणि 80 सुद्धा स्पीड नाही. परिवहन प्रकारातील वाहनं जे आहेत ते 60 किमी प्रति तास या वेगानं चालू शकतात, त्यामुळेच त्यांनी थोडेसे लांब लांब पर्याय दिलेले आहेत, 60, 65 किंवा 50 असे पर्याय दिलेले नाहीत त्यांनी. येते लक्षामध्ये? त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर 60 आहे. पुढचा प्रश्न आहे 74वा, पादचारी चौकामध्ये रस्ता ओलांडत असल्यास आपण वाहन म्हणून तुमचं वाहन आहे म्हणजे तुम्ही पादचारी चौकामध्ये आहात तर तुम्ही त्यावेळेस काय कराल? मध्ये असा जो रेषा असतात, झेब्रा क्रॉसिंग असतात, तुम्ही इथं वाहन चालवता एखाद्या चौकामध्ये तर त्यावेळेस काय कराल असं तुम्हाला प्रश्न विचारला. शांत डोक्याने वाचलं तर तुम्ही याचं उत्तर आरामशीर देऊ शकताय. बघा, पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्याकरिता प्राधान्य देणार, पादचाऱ्यांना हॉर्न वाजून रस्ता मोकळा करायला सांगणार. आता सारखा हॉर्न वाजवलं ते थांबल ना बिचार, ते थोडंच निघून जाणार आहे, त्याच्यावर तुमच्यावर किती त्याला राग येईल, त्याच्यामुळं हे उत्तर येईल का? नाही येणार. पादचाऱ्यांना ते दुय्यम असल्याची जाणीव करून देतील, म्हणजे तो चालतोय आणि आपण गाडीवर आहे म्हणून तो दुय्यम असं होऊ शकतं का? अजिबात नाही. त्यामुळे हे उत्तर येणार नाही. त्यानंतर बघा, वाहन चौकात थांबून पादचाऱ्यांशी भांडण करणार. अरे त्याच्यासोबत भांडण केल्यावर मागं किती ट्रॅफिक होईल, त्यामुळे हे उत्तर येणार नाही. तर एक नंबर उत्तर आहे पण पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्याकरिता प्राधान्य देणार. रस्त्यावर पहिला अधिकार हा पादचाऱ्यांचा असतो. बाकी तुमच्याकडं BMW जरी असेल किंवा कोणतीही गाडी असेल तरी तुम्हाला रस्त्यावर म्हणजे रस्त्यावर वाहन चालवायचा प्रथम अधिकार नसतो. प्रथम अधिकार हा पादचाऱ्याचा असतो. चालकाचा म्हणजे जो चालतो त्याचा अधिकार हा रस्त्यावर प्रथम अधिकार असतो. येते लक्षामध्ये? त्यानंतर आपल्याला 75वा प्रश्न विचारला आहे, Institute of Driving Training and Research IDTR ही संस्था महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? काही जणांनी आता इथं मुंबई लिहिलेलं असू शकतं जास्तीत जास्त लोकांनी, परंतु ही जी संस्था आहे ती पुण्यामध्ये आहे. येते लक्षामध्ये? पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडच्या तिथं ही संस्था आहे, ड्रायव्हिंगचं ट्रेनिंग देते ही संस्था तिथं आहे. पुढचा प्रश्न विचारला आपल्याला 76वा की हे चिन्ह काय दर्शवतं? बघा, हे चिन्ह आपल्याला काय दर्शवतं? आता दोन छोटी छोटी मुलं धावताना दिसतात, म्हणजे ही दोन छोटी मुलं कुठं चाललेली असू शकतात? ही दोन दोन छोटी छोटी मुलं कुठं चाललेली असू शकतात? ह्याच्यावरून आपल्याला लक्षात येते ही पुढे शाळा आहे, म्हणजे ही या ठिकाणी शाळा आहे, आपण वाहन सावकाश चालवलं पाहिजे असा याचा अर्थ आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 77वा, ड्रायव्हिंग रेग्युलेशन 2017 नुसार घाट परिसरामध्ये कोणत्या वाहनांना प्राथमिकता देण्यात यावी अशी तरतूद आहे? म्हणजे तुम्ही एखाद्या घाटामध्ये आहात तर घाटात असताना किंवा कुणी असेल घाटामध्ये, घाट चढतंय उतरतंय, तर अशा वेळेस आपण कशाला नेमकी प्राधान्य दिलं पाहिजे, म्हणजे प्रथम अधिकार दिला पाहिजे. तर इथं बघा, घाट चढणारी वाहने, घाट उतरणारी वाहने, जे वाहन अधिक वेगात असेल ते वाहन, जे वाहन कमी वेगात असेल ते वाहन. इथं घाट चढणाऱ्याला प्राधान्य दिलं जातं, जो घाट चढतोय त्याला या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं, म्हणजेच घाट चढणारी वाहने. येतं लक्षामध्ये? तर बघा, या ठिकाणी आपल्याला मुंबई चालकला जवळपास म्हणजे 17 प्रश्न विचारलेले होते. या 17 प्रश्नांचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले. पुढचं स्पष्टीकरण म्हणजे जे काही अजून मराठी असेल किंवा गणित असेल किंवा budhimatta असेल याचं स्पष्टीकरण तुम्हाला याच ठिकाणी मिळेल. फक्त तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका, कारण त्याशिवाय तुम्हाला पुढचे व्हिडिओ जे आहेत ते दिसणार नाही. त्यानंतर उद्यासाठी आपण काही थोडेसे टेक्निक सांगणार आहेत. म्हणजे आज ज्या मुलांनी काही चुका केल्या आणि त्या चुकामुळे त्यांचे 3-4 मार्क इकडे तिकडे गेले, म्हणजे चुका त्या जर केल्या नसत्या तर आणखी आपले 2-3 मार्क सहज वाढले असते. तर ह्या नेमक्या चुका कशा झाल्या तुमच्या, त्याच्यावर काही सोल्युशन काढलं पाहिजे. आपण उद्याच्या पेपरसाठी आणखी काय काळजी घेतली पाहिजे, तर या सर्व गोष्टी तुम्हाला या नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायचा आहे. Thank you.